नमस्कार मित्रांनो, आज भाऊच्या धक्क्यावर रितेशने सर्व घरातल्यांसमोर अभिजित सावंत आणि निक्की तांबोळीला एक्सपोज केलं आहे. मित्रांनो, रितेश म्हणाला की या घरामध्ये जर कोणी डबल ढोलकी गेम खेळत असेल तर तो अभिजित आणि निक्की आहेत. या दोघांना घरातील प्रत्येक सदस्याच्या मुद्द्यामध्ये घुसायचं आहे, पण जेव्हा स्वतःवरती वेळ येते तेव्हा दोघेही पळ काढतात. सोबतच एक दुसऱ्याच्या चुकीवरती पडदाही टाकतात. पुढे रितेश अभिजितचा माज उतरवताना म्हणतो की जेव्हा निक्की काही चूक करते तेव्हा तिला बोलण्याची हिंमत तुझ्यात नाहीये, पण आर्याने काही केलं तर लगेचच तोंड वर करून तिला वाईट शब्दांमध्ये सुनावतो. तेव्हा अभिजित त्याची बाजू मांडायला जातो, मात्र रितेश त्याच्यावर आवाज करत त्याला शांत बसायला सांगतो. पुढे रितेश निक्कीचा माज उतरवताना म्हणतो की जेव्हा इरिना अरबाजसाठी काही करते तेव्हा हिला त्रास होतो, मात्र ही जेव्हा अभिजित सोबत मस्ती करते तेव्हा मात्र चालतं. यालाच म्हणतात हिपोक्रेसी. आणि यामुळेच आज संपूर्ण महाराष्ट्र अभिजित सावंत आणि निक्की तांबोळीला डबल ढोलकी या नावाने ओळखत आहे, असे म्हणत रितेश अभिजित आणि निक्कीचा चांगलाच माज उतरवतो.